राम राम मंडळी, लोकसभा 2024च्या रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये प्रचंड ओढताण सध्या आपल्याला दिसून येत आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये आपल्या देवाभाऊनी मोठी कमाल केलेली आपण बघत असाल मित्रांनो. यावर मराठी पत्रकारांनी एवढा काय उहापोह केलेला नाही आणि आपल्याला माहिती आहे मराठी पत्रकार जास्तीत जास्त महाविकास आघाडीची तळी उचलताना आपल्याला दिसते मित्रांनो. अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहे, त्याबद्दल मी काय चर्चा करणार नाही. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या सगळ्या रणधुमाळीमध्ये, महाराष्ट्रापुरतं बोलतो मी, कशा प्रकारे आपली रणनीती वापरून किंवा चाणक्य रीती वापरून सगळ्या विरोधी पक्षांना किंवा पवार साहेबांना स्पेशली कशा प्रकारे मात दिली, म्हणून ते हिडिंग दिलं मी की देवा भाऊंची कमाल हे आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत आहेत मित्रांनो. आपल्याला आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, जसजशी ही निवडणूक जवळ येते, उद्या तर पहिल्या फेजचा शेवटचा दिवस आहे उमेदवारी भरण्याचा, अशा कालावधीमध्ये कोण कोणत्या पक्षाकडून उमेदवारी, कोणाची उमेदवारी डिक्लेअर झाली, कोणी किती उमेदवार घोषित केले, कुठून कोणता उमेदवार उभा राहणार आहे याचा बराचसा उहापोह सध्या चालू आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये सध्या तरी शांतता आहे. काँग्रेसने त्यांनी ते थोडेफार उमेदवार घोषित केलेले आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट म्हणा, यांचा कोणता उमेदवार आतापर्यंत घोषित झालेला नाही. आणि देवा भाऊंची कमाल ही दोन चार उदाहरणं आहेत, ते उदाहरणं आपल्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. पहिलं उदाहरण म्हणजे माढामधलं जे काय आहे महादेव जानकर यांच्या संदर्भात, त्यांनी मागच्या 5-6 दिवसापूर्वी घोषणा केली होती की मी शरद पवार साहेब मला माढ्यामधून उभं करणार आहे आणि मी महाविकास आघाडीमध्ये जाऊन माढामधून उमेदवारी घोषित करणार आहे महाविकास आघाडीकडून. आणि महादेव जानकर तर महायुतीचे भिडू होते पहिल्यापासून, त्यांचं सहकार्य महायुतीमध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीसच्या भाजप किंवा महायुतीमध्ये त्यांचा पक्ष सामील झालेला होता. तरी सुद्धा त्यांनी पवार साहेबांची गाठ घेऊन, भेट घेऊन किंवा पवार साहेबांनी त्यांना गळ घालून म्हाडामधून उमेदवारी त्यांचं घोषित केलं होतं. आणि पवार साहेबांनी 2-4 वेळेस ते सांगितलं पण पत्रकारांना की जानकरांना म्हाडामधून उमेदवारी देणार आहे. आणि त्या सगळ्या याच्यातून परत काल परवा दिवशी एक बातमी आली, जानकर या सगळ्या महायुतीच्या नेत्यांना म्हणजे फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजित पवार साहेबांना भेटलेले आहे आणि परत एकदा ते महायुतीत येऊन त्यांचं जे काही बंड म्हणजे थोडक्यात आपण जे म्हणू तो स्टॉप झालेला आहे. आणि जानकर साहेबांना आता परभणीतून एक लोकसभेचं सीट देण्याची चर्चा चालू आहे, दिली की नाही माहीत नाही, परंतु परभणी किंवा माढामधून तर नाही भेटणार. माढामधून भाजपने त्यांचं तिकीट डिक्लेअर केलेलं आहे. बारामतीमधलं सुद्धा एक बंड थोपवण्याचा प्रयत्न केलेला आहे, अजून त्याला एवढं असं यश आलं नाही शिवतारे साहेबांचं. परंतु जोपर्यंत उमेदवार भरण्याची जी काही तारीख आहे, नामांकन भरण्याची, तोपर्यंत कदाचित तिथं सुद्धा शिवतारे साहेब थंड होतील <laughs> असं वाटतंय. बघू काय होतं. त्यानंतर नगर जिल्ह्यातलं जे काय शिंदे आणि विखेंचं वैर होतं ते सुद्धा मिटवण्याचा प्रयत्न देवेंद्र भाऊंनी केलेला आपल्याला दिसतो. कारण राम शिंदे सुद्धा सुजय दादांच्या संदर्भात मोठे आक्रमक होते. राम शिंदेने बऱ्याच दिवसाचे मागच्या 1-1.5 वर्षापासून लोकसभेची निवडणूक लढवण्याची तयारी चालवली होती, परंतु सुजय दादांना केंद्रीय आपल्या निवडणूक प्रक्रियेमधून भाजपने त्यांना लोकसभेचे तिकीट अहमदनगर दक्षिणमधून दिलेली आहे, ती डिक्लेअर पण झालेली आहे. तरी सुद्धा शिंदे साहेबांची खतखत कमी होत नव्हती, परंतु परत एकदा त्यांचं सेटलमेंट घडून आणून त्यांची चर्चा करून राम शिंदेंना थोडंसं शांत बसण्याची सल्ला सबुरी फडणवीस साहेबांनी दिलेली आपण बघितले असेल मित्रांनो. त्याच्यानंतर पंकजाताईंचं तिकीट बीडमधून घोषित झालेलं आहे. भाजपच्या केंद्रीय मंत्रिमंडळांनी बीडमध्ये पंकजाताईंची उमेदवारी घोषित केलेली आहे. त्यानंतर तिथं सुद्धा आपले पवार साहेबांची, चाणक्य पवार साहेब यांनी खेळी करून विनायक मेटेंची जे मागच्या एक वर्ष 6 महिन्यापूर्वी विनायक मेटेंचं दुर्दैवी निधन झालेलं आहे, त्यांच्या पत्नी ज्योती ताई मेटे यांना सुद्धा बीडमधून राष्ट्रवादीतर्फे उमेदवारी घोषित केली होती पवार साहेबांनी, त्यांना भेट घेतली होती त्यांची. परंतु असं ऐकतो काल परवा दिवशीच की परत फडणवीस साहेबांनी ज्योतिताईंची समजूत काढून तिथं सुद्धा योग्य सेटलमेंट केलेली आहे. म्हणजे हे जे काय त्यांनी रणनीती आखलेली, आता साताऱ्याचे मोठी चर्चा चालू आहे. उदयनराजे स्वतः दिल्लीत जाऊन 2 दिवस आपल्या अमित शहांना भेटलेले आहे. आता पुढं काय होतं काय माहित नाही, कारण महाविकास आघाडींनी त्यांच्या राजांना तिथं उमेदवारी घोषित केलेली आहे. आता परत एकदा यांना सुद्धा तिकीट मिळतं काय, ती एक साताऱ्याची थोडीशी उलघाल चालू आहे, काय होतं काय नाही. परंतु एकंदरीत जी काही रणनीती फडणवीस साहेबांनी आखलेली होती मिशन 45 या संदर्भात त्यांनी हळूहळू पावलं टाकण्याचा जो काही यशस्वी प्रयत्न केलेला आहे, म्हणून ती देवा भाऊंची कमाल मी म्हटलो. त्याच्या उलट जर आपण महाविकास आघाडीत बघितलं मित्रांनो, अजून त्यांची मिलन होणं किंवा एक मिलन होणं किंवा चर्चा होणं हे तर अजून चालू आहे. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचित आघाडी, त्यांचे अजून तळ्यात मळ्यात आहे. आता वंचित आघाडीनी फाटलेच म्हणून सांगितलेलंच आहे कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. आता महाविकास आघाडी त्यांना ते 4 जागा देण्याचं घोषित करतायत, परंतु प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः म्हणते कोणत्या 4 जागा देणार आहे आणि त्याच्यात डाव प्रतिडाव, हे नाराजी ते नाराजी, त्यात संजय राऊत साहेब आणि प्रकाश आंबेडकर साहेब यांचेच एकमेकांची उणे दुणे चालू झालेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीमधील जी काही रणनीती आहे ती सध्या तळ्यात मळ्यात दिसते. एक पवार साहेब जर सोडले तर ते एक ठाम निर्णय घेऊन लढताना आपल्याला दिसतंय, परंतु उद्धव साहेबांची शिवसेना, प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचं तर काय त्यांची केंद्रीय निवडणूक समितीने वेगवेगळे उमेदवार घोषित केलेले, त्यांचं सगळं दिल्लीहून ठरत असल्यामुळे महाराष्ट्राच्या नेत्यांना काँग्रेसमध्ये काही स्थान आहे की नाही अशीच शंका आहे. ते जरी काही वंचित आघाडीबद्दल किंवा पवार साहेबांबद्दल किंवा उद्धव ठाकरे साहेबांबद्दल काही बोलत असेल, परंतु निर्णय घेण्याची जी काही आपण म्हणू महत्वाची भूमिका ती काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना नाही आहे. तसं महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेबांचं मोठं नाव याच्यामध्ये आहे, ते ठरू शकता कोणालाही करायचं, ती रणनीती आखून आपल्या केंद्रीय समितीला ते पटवून देऊ शकतात, परंतु तसं काँग्रेसचं काही दिसत नाही. म्हणून ते काय महाविकास आघाडीचे सध्या तरी बोजवारा नाही म्हणणार, परंतु त्यांचं काही एक वाक्यता दिसत नाही त्या सगळ्या नेत्यांमध्ये. परंतु त्याच्या विरुद्ध देवाभाऊंनी आपली जी महायुतीची आघाडी आहे मिशन 45 स्थापन करण्यासाठी अजित पवार दादा म्हणा, शिंदे म्हणा, स्वतः फडणवीस साहेब म्हणा, या सगळ्यांनी एकत्र बसून मीडियामध्ये जास्त चर्चा न करता आपल्या सगळ्या लोकांना योग्यरीत्या हाताळून योग्यरीत्या समजूत घालून प्रयत्न आपल्याला दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचा मास्टर स्ट्रोक म्हणजे फडणवीस साहेबांनी राज साहेबांना आपल्याकडं आपल्याविषयी एक सॉफ्ट कॉर्नर उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ते महायुतीमध्ये येत आहे की नाही ते माहीत नाही, अजून त्यांची भूमिका माझ्या मते उद्या परवा दिवशी ठरणार आहे. परंतु या सगळ्यामधून एक सॉफ्ट कॉर्नर हिंदुत्ववादी लोकांकडे किंवा महायुतीच्या नेत्यांविषयी झालेलं आहे की आता राजसाहेब महायुतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे किंवा त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न हे भाजपचे किंवा महायुतीचे लोक करतायत, आपण बघत असून बातम्यांमध्ये. या सगळ्यामध्ये एक मोठा मास्टर स्ट्रोक आपल्या देवाभाऊंनी मारलेला आहे. म्हणून देवाभाऊंची कमाल कशा प्रकारे ह्या निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये दिसून आली आणि पूर्ण राजकीय पटलावरील जेवढे मोरे आहे ना, म्हणजे सगळे, म्हणजे आपले चाणक्य साहेब, जाणते नेते म्हणा किंवा उद्धव साहेब म्हणा, जे काही 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते आणि आपले विश्वप्रवक्ते, सगळे सगळे काय जे असेल ते सगळ्यांमध्ये देवेंद्र भाऊंचा ठसा एक कसा भक्कमपणे उमटलेलं आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, हे आपल्याला दिसतं मित्रांनो. कारण देवेंद्र भाऊंनी ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी हाताळल्या ना त्याला तोड नाही मित्रांनो. म्हणजे कोणी नाराज असेल तर त्याला कशा प्रकारे हाताळायचं, कोणी बंड करत असेल तर त्याला कसा इशारा द्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला माहित असेल मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन भाजपाविरोधच आहे आपल्याला माहिती आहे. आणि सगळ्यात जास्त देवेंद्र भाऊंचा त्यांना राग आहे हे पण आपण जाणतात. परंतु 2-3 दिवसापूर्वी एक बातमी ऐकली असेल आपण मित्रांनो की आत्ताचे काँग्रेसचे जे काही माजी मुख्यमंत्री चव्हाण साहेब हे भाजपात आले, त्यांनी जरांगेंची 2-4 तास भेट घेतलेली आपण ऐकली असेल बातमी, त्याला जास्त प्रसिद्धी मिळाली नाही. परंतु त्यापासून ते भेट घेतल्यापासून जरांगे पाटलांची भूमिका थोडीशी सौम्य झालेली दिसते. नाही तर आपल्याला माहिती आहे त्यांनी प्रत्येक गावागावातून 2 ते 5 उमेदवार उभे करायचे, एकेका मतदारसंघात 1000-2000 उमेदवार घोषित करून उभे करून जी काही निवडणूक यंत्रणा आहे त्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला होता. परंतु कालची त्यांची भूमिका पाहिली असेल आपण तर त्यांचं आंदोलन ते थंड झालेलं दिसतंय. आता फक्त जिल्ह्यातून एक उमेदवार घोषित करायचा वगैरे ते आपण पाहिलं असेल. परंतु यामागची भूमिका फडणवीस साहेबांचीच आहे हे निश्चित आहे मित्रांनो. म्हणून जे जे काय आपल्या विरुद्ध किंवा आपल्या मिशन 45ला अडचणीच्या ठरणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या योग्य रीतीने कशा हाताळायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. म्हणून आजच्या तारखेला किंवा आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात भक्कमपणे रणनीती आखणारा नेता कोणता असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब. बघा, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.